नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी विरोधी पक्षनेते, शेतकरी संघटना आणि स्वतः शेतकरी बऱ्याच वेळा रस्त्यावरती उतरून आंदोलन आणि उपोषण करतात हे आपण बघितलेलं आहे. मित्रांनो, तरीही सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला दिसून येते. अशातच आता शरदचंद्र गटाचे अध्यक्ष स्वतः शरद पवार हे नाशिक जिल्ह्यांमध्ये जे शेतकरी आहेत त्या जिल्ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि शरदचंद्र पवार यांनी सरकारला थेट इशारा दिलेला आहे, देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिलेला आहे. तो इशारा कशा माध्यमातून आहे, शेतकऱ्यांच्या कोणत्या मागण्या घेऊन ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या मागण्या कधीपर्यंत पूर्ण कराव्यात आणि त्यांनी कशा प्रकारचा इशारा हा सरकारला दिलेला आहे हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या युट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही सविस्तर माहिती आपण समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गेल्या दोन महिन्यांत दोन हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. शेतकरी एवढी टोकाची भूमिका घेत आहे त्याचे कारण शेतकऱ्यांच्या संकटांच्या काळात मार्ग काढण्याची जबाबदारी सरकार घेत नाही, या शब्दांत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले नाहीत, शेतकऱ्यांना मदत केली नाही तर आज नाशिकचा हा मोर्चा फक्त सुरुवात आहे, ही सुरुवात येथेच थांबणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नाशिक येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यात यावर्षी अतिवृष्टी झालेली आहे, याचा परिणाम शेतकऱ्यांवरती झाला आहे. संकट येत असतात, त्यावर मार्ग काढायचा असतो, ही जबाबदारी राज्य सरकार आणि केंद्र सरकारची असते. मात्र शेतकऱ्यांकडे पाहायला आजच्या राज्यकर्त्यांना वेळ नाही अशी टीका त्यांनी केली आहे. आज नाशिकचा कांदा जगात जातो, कांदा विकून दोन पैसे मिळतील, ज्यामुळे मुलीचे लग्न, मुलांचे शिक्षण करता येईल. मात्र केंद्र सरकारने निर्यात बंदी केली आहे, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. आज कांद्याला दर नाही, कांदा निर्यात करा, त्यामुळे दर वाढतील. केंद्र सरकार कांदा निर्यात करत नाही, मग शेतकऱ्यांनी करायचे तरी काय? यावर जर उत्तर शोधायचे असेल तर या सरकारवर दबाव आणला पाहिजे असे त्यांनी म्हटले आहे. देवाभाऊ, तुम्ही सर्व महाराष्ट्रात तुमचे फोटो लावून छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेत असल्याचे तुम्ही देशाला दाखवले, मात्र देवाभाऊ शेतकऱ्यांकडे पाठ पाहायला तयार नाहीत. देवाभाऊंना माझी विनंती आहे की जरा आजूबाजूला पहा काय घडतंय. आम्ही सत्तेचा गैरवापर करत नाही, पण सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत असेल तर आम्हाला बघ्याची भूमिका घेता येणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे. तर मित्रांनो, नक्कीच कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी नाशिक येथे काढण्यात आलेला हा मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार हे स्वतः उपस्थित राहून त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, जे कांद्यावरती निर्यात बंदी जे टाकलेली आहे ते हटवावी आणि शेतकऱ्यांचा चांगला मोबदला मिळावा असे काहीतरी नियोजन करावे असं मुख्यमंत्र्यांनी त्यांनी इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की याच्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्कीच काहीतरी मार्ग काढतील आणि शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.